चला तर मग आज एक नवीन गोष्ट शिकूया. गोष्टीचं नाव आहे गोंधळूची शाळा. एकदा एका जंगलात गोंधळू नावाचा एक माकड राहत होता. त्याला खोड्या करायला, खेळायला फार आवडायचं. तो या झाडावरून त्या झाडावर उड्या मारायचा, कधी झोके घ्यायचा, तर कधी झाडाच्या उंच शेंड्यावर चढून करामती करायचा. एकदा त्याने शाळेतल्या मुलांना शाळेत जाताना पाहिलं. तो घरी येऊन म्हणाला की, आई बाबा, मला पण शाळेत जायचं आहे, मला पण शाळा शिकायची आहे, मला शाळा खूप आवडते, माझं नाव शाळेत टाका ना प्लीज, असं तो म्हणू लागला. यावर त्याची आई म्हणाली, हे बघ गोंधळू, तू माकड आहेस आणि माकडं शाळेत जात नसतात, समजलं तुला? यावर तो ओरडला, नाही, मी शाळेत जाणारच, मी शाळा शिकणारच, मी शाळा शिकून एक मोठा अधिकारी होणार आहे. असं म्हणून गोंधळूने जंगलामध्ये झेप घेतली आणि त्याने झाडाची पानं गोळा करून त्यापासून एक टोपी बनवली. केळीच्या पानापासून त्यानं दप्तर बनवलं, फुलांपासून त्यानं बूट बनवला आणि अशा प्रकारे तयार होऊन तो शाळेत गेला. शाळेत गेल्यावर सर्व मुलं त्याच्यावर हसू लागली. अरे माकड शाळेत आलं, माकड शाळेत आले म्हणून त्याला चिडवू लागली. पण गोंधळूने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. तो थेट वर्गात जाऊन बसला. वर्गात गेल्यावर सरांनी पाहिलं. सर बोलले, अरे इथं माकडांना परवानगी नाही, तू का आला? यावर गोंधळू म्हणाला, सर मला शाळा शिकायला फार आवडतो हो, मला शाळा शिकू द्या ना हो. मला सर एक दोन लिहायला येतात, छान प्रकारे मला वाचायलाही येतात, मला ए बी सी डी लिहायला येते आणि वाचायलाही येते, मी छान छान चित्र पण काढतो सर, सर प्लीज मला शाळेत शिकू द्या ना. यावर सर हसले आणि बोलले, ठीक आहे, पण इथं शिस्त पण आवश्यक आहे. त्याने मान डोलावली. पण गोंधळूचं वर्गात लक्षच लागेना. कधी तो पंख्याकडे बघू लागला, तर कधी खिडकीच्या बाहेर फुलपाखराकडे बघू लागला, तर कधी चित्राकडे. यावर सर त्याला त्याच्यावर ओरडले, गोंधळू तुझं लक्ष नाहीये, उत्तर दे. यावर त्याने थेट फळ्यावर उडी मारली आणि एक हत्तीचं चित्र काढलं. ते चित्र पाहून सारा वर्ग खदूखदू हसू लागला. सरांनाही फार हसू आलं. त्यांनी गोंधळूला जवळ घेतलं आणि म्हणाले, गोंधळू तू मजेशीर आहेस, पण शिस्त पण तेवढीच आवश्यक आहे ना. यावर गोंधळू म्हणाला की ठीक आहे सर, आता मी रोज शिस्तीमध्ये शाळेत येणार, हसत खेळत सगळ्यांशी बोलणार, सर्व मित्रांशी मी मैत्री करणार, वर्गामध्ये एक आदर्श विद्यार्थी म्हणून घडणार, वर्गात सगळ्यांशी गट्टी करणार, सर्वांसोबत आनंदाने राहणार. आणि तेव्हापासून गोंधळू झाडावर चढणारा एक आदर्श विद्यार्थी म्हणून घडला आणि सर्वजण त्याचे खूप छान मित्र झाले. यावरून आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते की आपलं जे ध्येय आहे, जे आपल्याला साध्य करायचं आहे, ते आपण हसत खेळत साध्य करू शकतो आणि ते अशक्य असं काहीही नाही.